हा बघ केवढ्या आंगडा बघा, पण येणार नाही, काढता येणार नाही. हाताने पकडलं, झाडी आहे रे.
याच्यात टाक.
एक पळाला. धावायला लागली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका छोट्या व्हिडिओमध्ये. आम्ही आलो आहे आज समुद्रावर खेकडी पकडायला, म्हणजे रात्रीची खेकडी पकडणार आहोत समुद्रावर. आता वाजले 6:30 वाजलेत आणि थोडासा टाईम आहे, तर आम्ही अगोदर झालं, कारण कामात जायचं आहे तिकडे, खूप पुढे जायचं आहे बंदरामध्ये आणि तिकडून आम्ही खेकडी पकडायला सुरुवात करणार आहोत. म्हणजे रात्रीची खेकडी बाहेर येतात ना, ती पकडण्यासाठी चाललो आहे आम्ही. बॅटरी घेऊन आलो आहे, माझ्यासोबत आहेत गावातली पोरं आणि आम्ही सगळे चाललो आहे तिकडे. बघताय समुद्रावर आलो आहे, कसला भारी नजारा आहे, म्हणजे सूर्यास्त झाला आहे नेमकाच. हे पलीकडे केळशी आहे, इकडे आमचं साक्री गाव आहे. आम्ही तिकडे पुढं जाणार आहोत एकदम, ते ते डोंगर दिसतंय ना पुढचं, तिथे जाणार आहोत. गाड्या वगैरे घेऊन आलो आहे आम्ही, निघालो आहे आम्ही तिकडे पुढे बंदरात जायला. काळोख होत चाललं आहे आता. सात जण आहोत आम्ही. मजा येते रात्रीची खेकडी पकडायला पण. तुम्हाला दाखवतो कसे खेकडी पकडतात रात्रीचे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. ते गळ टाका आहे तिकडे, म्हणजे मच्छी पकडतायत गळ टाकून. समुद्राच्या किनारी चालत चालले मस्त आणि नजारा खूप खूप भारी आहे. इकडे वगैरे मस्त वाटतंय. इकडे पूर्ण पाणी भरतो, हे हे नाही पूर्ण फुल पाणी भरतं. आता नेमकीच भरती लागली आहे आणि आम्ही टायमावरच आलो आहे. म्हणजे भरतीला खेकडी जी वरती येतात ना, म्हणजे काटाला येतात, त्यांना पकडतो आम्ही बॅटरीवर रात्रीची.
आंगडा काढ.
हा बघ केवढ्या आंगडा बघा, पण येणार नाही, काढता येणार नाही.
गेला आंगडा वाढायचा तुमच्या हात घालायचा.
केवढा आहे.
कसा घालशील? सोड, मी घालता एकदम. ह्यातनं काढलाय, मला माहिती आहे. मग घाल, मग घाल.
हात घालताय भाई आपला, लागला तर लागला.
बिल पण बघ कसा आहे तो, हात घाल.
आता शेवाला कसली झाले. इथून ये परसू, इथून ये. लय बेकार शेवाल झालाय. मस्त समुद्र किनारी पाणी बघा.
खूप भारी वाटतंय, म्हणजे नजारा पण एकदम मस्त आहे, बघण्यासारखं आहे समुद्रातनं एकदम. चालायला पण एकदम पाण्यातून चालतोय. काय मग अजून खूप लांब जायचं आहे चालत चालत. खतरनाक मित्रांनो, तुम्ही जातो ना मरीन लाईन वगैरे फिरायला, एक दिवस आमच्या गावाला या. हे बघा काय नजारा आहे. इकडं मोठं जंगल आहे मस्त, इकडं समुद्र आहे एकदम भारी आहे. आणि थंड थंड हवा सुटला एकदम भारी. नाही
अरे काय ते आता मी पकडू.
अजून पाणी नाही आलं आहे, एकदम टायमात आलो आहे, एकदम सही एकदम. इकडे भेटतील की इकडं पाणी थोडं वरती आलं ना का इकडे खेकडी बघा भेटायला सुरुवात होईल. थोडं थांबू आम्ही एकदम, म्हणजे लवकर, थोडं लवकर आलो आहे पण ठीक आहे, टायमिंग सही आहे. या दगडीतून असे खेकडे असतात आणि एकदा पाणी भरले ना का वरती येतात. हे आबा इथं पण एक आहे बारका, बारका एक आहे आतमध्ये, दिसत नाही तुम्हाला, हा छोटूसा एक. हे रोशे पकड आबा, इथे एक आहे छोटासा. तो बघ, तो बघ. माझी का नाही चाबरी पहिलीच भेटली आहे का बुदे. हो सुरुवात मस्त झाली आहे. मित्रांनो दोन भेटल्या, दोन भेटल्या, अजून एक भेटली एक. नका धू बघू दे, छोट्या छोट्या आहेत पण सुरुवात मस्त झाली आहे.
धुवायला जागा नाही
हे बघा बघताय तुम्ही. ते दाखव, तो दाखव दुसरा दगडे आहे.
दगडी.
चालेल, हे बघ ह्याला अंगडं नाही आहेत. सुरुवात छान झाली आहे, सुरुवात छान झाली. दोन भेटल्या बारक्या बारक्या आहेत, पण अजून पाणी पण नाही वरती आलं, वरती आलं आहे तरी भेटायला सुरुवात झाली आहे. अजून पाणी इकडे वरती आलं ना तर अजून खूप भेटतील. थोडं वेट करू आम्ही, थोडं थांबू पाणी भरेपर्यंत इकडे, मग पटापट भेटतील. आणि इकडे जाळे जाळे असतात. मजा येणार आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा नक्की. थोडं लवकर आलो आहे, सगळे थांबलेत, आम्ही थांबतो इथे. पहिले पाणी भरला की सुरुवात करू, थोडं वेट करतो, भेटतील की इकडे नक्की. इकडे मोठा समुद्र आहे, अरबी समुद्र हा, तुम्ही बघताय तुम्ही, खूप मोठा आहे. म्हणजे तिकडून वेळा सगळे तिकडून पूर्ण आला इकडे. हा तिकडे छोटूसा आमच्या गावच्या साईडला गेला आहे तो, इकडून सुरुवात झाली आहे. तिथे मध्ये लाईट पेट आहे बघा, ते एक बोट आहे जे मच्छी पकडायला गेलं आहे नक्कीच. इकडे काय ते तिकडे काय. पहिलीच मच्छी भेटली आम्हाला, सुरुवात केली आम्ही. बघू त्याच्या भेटले
गाठण गेला.
शिवाय जातोय. हे पहिलीच मच्छी भेटली आम्हाला. बोईट आहे बोईट. बघा सुरुवात केली आहे, काय भेटतात काय बघूया. मच्छी बघा बारीक बारीक, ही बघ, ही बघ, ही बघ, इथं आहे. बघ.
भेटली का एक तरी? खायला गेली. उड्या मारतायत बघ, भरपूर आहेत. दोन भेटले, दोन. अरे हो रे, हो, तो ते मच्छी भेटताय, खेकडे नाही भेटत, मच्छी भेटताय.
काय बघताय? हे खाज्या तू घे तुझ्या.
हे बघ, इकडे पण आहे.
कुठं आहे?
हे बघ.
ती भेटेल की काय? स्वतः.
हे मच्छी भेटला ना, किती भेटल्या?
डबक्यात लाटला नाही की.
हे मच्छी भेटतायत. हे बघ, हे बघ. हे इथं. गेली बघ ती, उडी मारलं, उडी मारलं, गेली बघ, गेली बघ. भेटली? सही रे. आयला खेकडी सोडून आम्हाला मच्छी भेटतायत. पाणी कसं येतं जोरात, हे बघ पाणी बघ. फुल उधाण आहे, उद्या अमावस्या आहे ना, तर पाणी एकदम जोरात येतंय.
मच्छी कसली भेटते पटापट.
मित्रांनो, हे बघा मच्छी भेटले आम्हाला. खेकडा एकच भेटलाय, मच्छी भेटले. भेटले बघू.
Focus and brew.
हा घे घे, मच्छीच घे. मच्छीच पकडतोय, मच्छीच भेटतंय. मच्छर भरपूर आहे. भेटला, दाखव, बघू दे. असं गेला. भेटला? मार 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 कालवात. गेला गेला मित्रांनो, गेला. भेटला होता हातात ना ते. हा, ते सट्टूच हातात ना. काय होता, खरबा?
नाही, बोई.
अच्छा, बोई.
गुलगुल सुटतो.
तिकडे पकडतायत, तिकडे पकडतायत. भेटला भेटला, फायनल भेटलाय.
काय जागे?
पहिल्यांदा अशी मच्छी पकडतोय आम्ही.
ती धरा, त्यातनं दाखवी ती पकडलेली.
काय भेटलंय? अच्छा, समुद्री पुरी. हे पण खातात, हे पण खातात ना? हो. ठीक आहे, भेटतील तर जमवा.
ठीक आहे, पुरी घेऊन ठेव, ठीक आहे, पुरी घेऊन ठेव. चालेल मला होईल.
सगळी बॅटरी शोधतायत, सगळे बॅटरी मारतायत. मच्छी भेटते आम्हाला, खेकडी भेटतायत. ठिंग्या सांभाळून काढ.
दारात कधी घालता हात एकदम
तो असं तापकन टाकतं.
बघितलं काय नाही, पकडाय भेटत नाही तू.
काय?
हाय हाय, लागलाय.
दगड दगड हे करू उलटू.
नाही.
काहीतरी बोलला.
हाती आहे तरी.
बघ तुला फक्त हात टाका सांगा तिला, हा काय जोरात टाकतं.
बघू, बघू. भेटला मित्रांनो एक. भेटतायत, दाखव. सही सही.
रोशन, जरा बघून हात टाकीत जा.
मित्रांनो, भेटले तर भरपूर, चार पाच खेकडी भेटलीत. मस्त सुरुवात मस्त आहे. अजून तिकडे पण पकडताय. भेटला?
तो बॅटरी.
शाबास शाबास, भेटतायत.
तुझ्या काय दिसणार नाही.
काय करू नका, धावू नका. एकदम खतरनाक सुरुवात मस्तच आहे. लगेच बंद कर. पोरं शोधतायत, मस्त भेटतायत, पटार पटार भेटतायत.
इथं पण आहे, इथं पण एक. हा, हे खाली आहे.
हे कांगडे आहे. हा.
तिकडं चावल. सही भेटला.
असा.
एकदम खतरनाक.
दिसणार नाही तिकडं.
काम निखिल, पुढे जाऊ नका.
पुढं पुढं असेल.
नाही, इथे बसतो इथे.
टाका बा, आबा आबा, इकडं खाजन.
हे बघ, साईज बघा मित्रांनो, मस्त साईज आहे.
तिकडे बसतेस आपल्याकडे होणार.
अरे.
पटापट पटापट भेटतायत मस्त.
एक गेला.
तिकडे नाही भेटली काय? आता तिकडं पाणी चढलं आहे ना, तर भेटतंय त्याच्यावर.
दोन गेली, दोन दोन गेली.
तर दोन तीन गेली आमची.
चौकाश रे.
इथं बघ, इथं असतील, आरामात घ्या, चौकास घ्या, पाय बी असतील बघा.
चौकाश तिथे. काय कचरा उडली.
चुप्या आहे, चुप्या. हो मित्रांनो, साप पण आहे इथं, खाजण्यातला साप. चौकास चौकास रे.
चौकाश काय वाढू नको.
हा बघ, बोईट बघ केवढा आहे. मच्छी पण भरपूर आहे बघा, हे बघा.
आबा आला, आबा आला, रोशन, आबा आला. आबा आबा आबा.
आबा एक, आबा एक. ए हॉल पाणशील.
अरे कुठे दाखव. ये ना, जाऊ दे.
चौकाश आहे. अशी बॅटरी मारायला लागते, एकदम लक्ष बरोबर ठेवायला लागतं. नाही तर तर बॅटरी सरकली ना हातात त्याच्यातून, तर तो लगेच धावतो, भेटत नाही मग. एकदम लक्ष बरोबर बारकीने ठेवायला लागतं. हा बघ साप, या सापच भेटतं ते बघा.
हा चुपी असतो, चुपत असतो नुसता. माणसाला भेटला तर चुकतो. भेटला पाय खाली.
गेला गेला गेला.
पसरता इकडे मग.
भेटला.
ना बघा गेला होता.
छोटूसा आहे, बेकारचा होता ते, छोटीशी एकदम बेकारचा होता.
पाणी चांगलं आहे.
मस्त चावताय बघा जरा.
चाव आहे बघ.
गेला गेला.
चावतो बेकार एकदम ती. गेली.
हे बघ, होय बघ, भेटलं.
हा. चावून.
चावली. भेटला.
बारीक आहे. टाकाय ना चौकाश टाक.
दोन जाबऱ्या आमल्या, दोन जाबऱ्या भरून भरून न्यायला वाटतं.
तो भैन सावकाश टाकत तो बरोबर पडतात. झाकण टाकायचं, बघायला पकडायचं असं भेटत बघायला.
अजून एक भेटलाय.
बघा, थोडा मीडियम साईज आहे. कालवण म्हणू शकतो 4 किलो.
भेटतायत भेटतायत, एक दोन एक दोन भेटत राहत आहेत. पाणी शांत असल्यावर भेटतात. आणि आरामात पाणी भरतंय ना, तर खेकडी पण अशी हळूहळू वरती येतात. आणि पाणी भरलंय ना भरपूर, चिकार मच्छी पण भेटते.
डायरेक्ट मान टाक. भेटला.
भेटला भेट. हे मच्छी हाताने पकडतोय मच्छी.
तू बरं का?
दगडी दगडी आहेत, सांभाळून जायला लागतंय.
ए रोशन, वर नो.
सांभाळून रे, दगडी बघ किती आहेत.
नाही घ्यायचा, जाऊ दे.
सोडताव त्याला देवाला. देवाला मग काहीतरी द्यायला पाहिजे ना.
पायाला ठोकलं खाली.
नाही, मच्छी आपण हाताने कधी पकडत नाही ना, बघ ना, हाताने भेटता येत.
भरपूर आहे.
केंड केंड केंड. पाय दिला शेतड एक. सावकाश पकड रे, काटा मारते ती. एकदम खतरनाक रे परसो.
पिशवी उघड डायरेक्ट.
काय पद्धत आहे मच्छी पकडायची.
काटा मारील.
सोडले असते असते. हा, घे, उचल. पायातून पाय निघालाय माझा.
पकडलीस का बरोबर?
पकडलीस ना? सोडले हा? सोडली रोशन. हा.
हो, खतरनाक बघा, लय मोठी आहे रे. फडफडता नुसती फडफडताय.
शेतकडचा काटा बेकार.
लागला काटा लागला काय? मस्त आहे, मोठी साईज आहे एकदम, शेतड आहे.
कसा टाकला?
नकोच पाहायला गेलं असतात. हे हे काय?
हा बघ इथे, हा बघ.
लवकर लवकर, खजूर पाणी येतं.
एक आंगडे, एक आंगडे. मस्त.
खाजे
पकडायची पण एक टेक्निक आहे, सगळ्यांना नाही जमत.
मच्छी आहे ना. हा बघ, कोळी.
मच्छी भरपूर आहे रे, मच्छी भरपूरच आहे. ह्या दोन जाबऱ्या आहेत, इथे काय आणि ते रोशनकडे काय. भेटली तरी बऱ्यापैकी भेटलीत. बघताय, ब्रिजचं काम चालू आहे, डे नाईट काम चालू आहे. हे लवकर होणार अपेक्षा आहे, लवकर होईल. म्हणजे आटले आम्हाला बाजारात जायला ब्रिजमध्ये जाऊ आम्ही, म्हणजे होडीन जायला लागते आता. इथून ते तिथं समोर तिथपर्यंत जाणार आहे ब्रिज. मोठं आहे तर 2 वर्ष जातील अजून, पण होऊ दे लवकर एकदाचा. हा, झाड आहे, झाड आहे. आराम आराम आराम. आता उलट पकड. खाली खाली खाली.
जवळला शेवटी.
गेला गेला तो गेला. हे मोठा होता, गेला गेला. असं जातं, एकदा हातातनं सुटला ना तो परत नाही भेटत. असं झाडा होता, नशिबात नव्हता आमच्या. गेला तो. मग इथे काय
उलटच का भेटतात सगळं? काय आहे?
इथे भेटतील हा.
हे म्हातारचं बघ.
हे बॅटरी ठेव, बॅटरी ठेव. तिथे झाडा आहे.
म्हातारं.
बॅटरी आराम वरती येते, वरती येते.
काय कर माहिती डायरेक्ट खालून पाय टाक.
ए रोशन,
टाक वरती, टाक वरती, वरती.
टाक दे लवकर. ह्याला घे, ह्याला घे, ह्याला घे, पाहिजे. इथं मस्त आहे. तो खाली जातोय, खाली खाली. झाड आहे मित्रांनो, झाड आहे.
म्हातारा, पाय देस ना.
तो यार गेला रे.
पाय मार.
गेला रे, गेला. शाळेला नशीब में नाही आहे. झाडा होता मस्त, दोन गेले आतापर्यंत, दोन गेले. हे पुढे पुढे धावू नका, आणि जात आहेत ते. आहेत खेकडे आहेत भरपूर.
मस्त होता, झाडा होता मित्रांनो. दोन गेले, जीवाला लागली. इथे एक बारकूस आहे आणि इथे डिंगे आहे. अजून एक आहे, भेटलाय.
डायरेक्ट डायरेक्ट समोरून बा.
भेटला, भेटला. तिसरा भेटला. दोन गेले, पण हा भेटलाय. व्यवस्थित पकड. सही सही साईज पण मस्त आहे मित्रांनो. भेटले, भरपूर भेटले. दोन जाबऱ्यात पुढे एक भर अर्धी झाल्या, ही एक भेटले. पाण्यात फिरता, चिखल आहे खाली, पायाखाली. हो, आहे. भेटला. सांभाळलं ना, अजून पुढं असतं.
हे पुढे बघा परत, पार आहे.
व्यवस्थित टाक. भेटला, तिकडे एक भेटला. पार आहे, सांभाळू ना. पाणी जास्त आहे पुढं. झाड आहे तिकडं. सावकाश पकड. पाय दिलास.
चांगला भेटला. सोडू.
आंगड सोडील बघ तो. झाड आहे, मस्त आहे. चावल्याच्या बुटाला. मस्त आहे. झाड आहे, डिंगे आहे. भरपूर भेटले.
चावला.
आंगडा चावला पायाला. चावला. भेटले बघा. कोण आहे रे हा?
टाक याच्यात टाक.
बघ, हाताने पकडलं. झाडी आहे रे.
याच्यात टाक. काय अंडा बघ, या तोंडात आलाय.
काय तर.
बारीक खेकडा बघ.
थांब, आलो.
झाडा आहे बघ. तो हाताने पकडताय.
आडमूड आहे.
हो.
अरे, झाड आहे. भेटला, अजून एक भेटलाय. त्याच्या खतरनाक मात्र. हे भेटलीत. मच्छीनं भेटलाय, खेकडे भेटलीत.
आलो आलो.
अजून पकड पकड. हो, गेला गेला गेला. जाता जात आहे.
जायची वाट बघता.
परसू पकडतो. थांबा, पुढे धावू नका, जाईल तो, लांब आहे. गेला गेला.
पकड
मेंगई आहे एकदम नरम आहे.
नाही दिल्या ह्याच्यात टाक नाही तर.
नरम आहे, मेंगई आहे बघा.
मच्छी टाक मच्छी.
ठीक आहे, आता मेंग टाकला नाही. नरम आहे बघा, नरम आहे याची कातडी.
ह्याच्यात टाक. ह्यात पण मच्छी आहे. तीच असली खाली आहे ती.
हे बघ, इथं दगडीत आहे आतमध्ये, झाड झाड आहे.
येऊन बसलाय. सली हवी ती काढायला.
काटे घे ना म्हातारे.
जाईल आतमध्ये ना. हात टाक.
तेव्हा केवढा आहे. त्याच्यावर बॅटरी मार परसो बरोबर.
हात
वाडमोड आहे, पटकन हात टाकायला लागला तर भेटेल.
तिकडून बॅटरी मारू ना.
इकडून मारा, इकडून मारा. नाही हल्ला.
हल ना.
आणि खालती बिल नाही वाटत आहे.
ट्राय करून.
नाही, खालती बिल येईल वरती येईल.
नीला नीला का?
येईल तो वर.
इंग्लिश असेल.
नाही, बॅटरी नेली आहे.
काढ का असेल घे.
ये येत आहे तो वर.
भेटला.
ये वरती येईल. नाही, बिल आहे सध्या.
आयची हट.
गेला गेला, मस्त होता.
आली ना लागतेच ती वर येतो साला.
बारीक आहे बिल एकदम.
ते पाणी आल्यावर येईल वर.
काय लागताय?
नाही, लांब असेल बिल.
लांब बिल आहे सध्या.
लांब आहे बिल, गेला.
शॉर्ट आहे चांगली.
मोठा होता.
आंगडा काढ.
हा बघा केवढ्या आंगडा बघा, पण येणार नाही, काढता येणार नाही.
आंगडा गेला.
गेला आंगडा वाढायचा तो.
ए, थांब थांब, त्यांच्या हात घाल, हात घाल.
केवढा आहे.
कसा घालशील? काय सोड, मी घालता एकदा. मी ह्यातनं काढलाय, मला माहिती आहे.
बघ, हात घालताय भाई आपला.
हो, मग घाल, मग घाल. सौदी.
लागला तर लागला.
बिल पण बघ कसा आहे तो, हात घाल.
त्याच्या काढताय हात घालून काय भेटताय काय?
चौकात घाल रे.
कालवत.
हा ते उंच आहे ना कातल, तेवढा पोचत नाही.
जवळ वाटतं. लांब आहे बिल.
झाड आहे रे.
आंगडा केवढा आहे त्याचा.
त्याचा बिल हा कातल पण एवढा उंच आहे ना, ते हात नाही पोचत त्याच्यात.
गेला, लांब आहे.
लांब आहे.
काढणार प्रयत्न.
भरपूर भेटली मच्छी. दाखवू किती भेटले मच्छी पण भरपूर भेटली. हे बघ मच्छी.
हा कसला मच्छी आहे?
खेकडे पण आहे त्यात.
खेकडे पण आहेत. हो रे, भरपूर भेटली,
काय आहे मच्छी ती?
खवलीसारखी एक मच्छी असते.
मनाप्रमाणे भेटलीत.
कवलीसारखी मच्छी असते. तडपा कशी होते सांगायची तुझी?
मस्त भेटलीत खेकडे मित्रांनो. भेटला, पाचकन टाकतो साला.
बस. तो पाच
धर, अगे चावलाय, धर.
चावलाय चावलाय.
बारीक चावता चालव.
हा बघा, हा बघा, छोटू आहे. पकड पकड तू.
राज घे.
घ्यायचं जमत जायचं गप.
ह्याच्यात मग खड्ड्यात ये, ह्याच्यात खड्ड्यात.
कुठल्या या बाई, ह्याच्यात पाणी आलाय.
हो, पाणी आलं. निघालो आता आम्ही घरी. पाणी पण भरपूर भरलं आहे. जातो घरी, तुम्हाला दाखवतो घरी जाऊन खेकडे वगैरे किती भेटलेत ते. दोन जाबरे आहेत, मच्छीची वेगळी आहे आणि खेकड्यांची वेगळी आहे. मित्रांनो, किती खेकडे भेटलेत.
बघ कसा आला तोंडात त्याच्या बाहेर.
होत होत त्याच्यात होत नाही, मच्छी नको होत त्याच्यात.
ती मच्छी त्या बघू नको.
अरे जातील.
मच्छी तर मच्छी अरे ह्याच्यातून जातील.
भरपूर भेटले.
अरे मगाचा तो आंब्यांचा घ्यायचा.
तो नाही, त्यात मीठ खेकडे होते दुसरे.
तो कमी टाकून असतील. अरे ह्याच्यात पळतील हे.
एकदम सही, भरपूर भेटले.
कुंडली उघड. बारीक.
बघ बघा मित्रांनो, खूप भेटले.
ए म्हातारे, कुंडली उघड.
हे बघ, हा बघ.
अरे भाई, बघ, एक पळाला.
तो बघ, तो बघ.
झाला झाला.
हे धावायला लागली.
चौपास बघ कुठला आणलाय ना रे?
मच्छी पण भेटले.
कुठं?
पळाला होता. हे वत वत निखिल, वत.
परत दिली. कुठं गेली?
निखिल वत.
कधी? मागाशी का दुपारी का काय? मग मम्मीला विचारतो, थांब.
मच्छी पण आहे याच्यात.
ए रोशन, पाणी आण ना.
अरे पुरी गेली, पुरी गेली.
रोशन, पाणी आण.
चिकार भेटलीत भरपूर.
हे बघ शेतड.
अरे हा बघ आला.
ही मच्छी आहे आणि खेकडे आहेत.
शेतड जिवंत वाटतं.
भरपूर भेटली.
जरा उलटा.
मित्रांनो, बघितलं किती खेकडे भेटले आम्हाला? भरपूर भेटली, सगळ्यांना वाटलेलं पण चांगली आली. तर हा व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे आपल्या व्हिडिओ जे येतील ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. Okay, bye bye.